एक दोन दिवस त्रास झाला पहिल्यांदा, कशामुळं ते खडा मोठा असल्यामुळं, पण परत विरघळायला सुरुवात झाल्यानंतर तो पडूनच गेला. ते पोटात दुखायचे एका साईडला आणि डॉक्टरकडे गेल्यानंतर करमाळ्याला सोनोग्राफी केली. ते म्हणले 18 mmचा खडा पडू शकत नाही, तुमचा तर थोडासा वर आहे, 12, 9, 10 पर्यंतचा पडतो. मला तसं माझं 2 वेळा ऑपरेशन झालं, या 94 सालापासून आहे. पण ज्यावेळेस तुमच्या मोबाईलचं हे आलं का नाही, जाहिरात वाचली का नाही, त्यावेळेस तुमच्याशी संपर्क साधला. आता सावतामाळी मेडिकलमधून Disocal हे औषध नेलं आणि त्याच्यावर काही गोळ्या होत्या आणि काय दुखू नाही काय होऊ नाही म्हणून, तर त्या 8-15 दिवस खाल्ल्या, त्याच्यानंतर तो खडा विरघळून पडून गेला. एक दोन दिवस त्रास झाला पहिल्यांदा, कशामुळं ते खडा मोठा असल्यामुळं, पण परत विरघळायला सुरुवात झाल्यानंतर तो पडूनच गेला. लघवीला नाही त्रास किंवा जेवणाचं काही कमतरता नाही काय किंवा काय नाही.
Disocal आता टाटा 1mg, Amazon, Flipkart आणि निवडक मेडिकल वा आयुर्वेदिक दुकानात उपलब्ध.